लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय, बूथ क्रमांक 109, सेंट फ्रान्सिस हायस्कूल येथे गेल्या 3 महिन्यांपासून लोकसभा निवडणुकीसंदर्भाने कार्य सुरू असून येथे मतदार मतद कक्ष, लहान मुलांकरिता पाळणाघर, सखींकरिता महिला पथक, दिव्यांग व्यक्तींकरिता विशेष पथक नेमण्यात आले असल्याची संपूर्ण माहिती दीपाली जिरे यांनी माध्यमांना दिली आहे.
माझे नाव दीपाली सुरेश जिरे. मी या बूथवर 3 महिन्यापासून काम करत आहे आणि कंटिन्यू कार्यरत आहे. 109 पूर्व मतदारसंघातून आज 307 केंद्रावर आमचे पथक तैनात झालेले आहे. बस नंबर 36, मिनी बस 8 आणि क्रुझर 24 आणि कार 3 वाहनेद्वारे 305 बूथवर EVM machine आणि अन्य साहित्य पाठवण्यात आलेले आहे. एकूण 71 वाहन आणि 36 रूट आहेत. त्यामध्ये बरेच कर्मचारी तैनात झालेले आहेत. त्यामध्ये सखीसाठी म्हणजेच महिला पथक हा एक केंद्रसुद्धा इथे राबवण्यात आलेला आहे. आणि त्या व्यतिरिक्त अपंग जे PWD आहे, डिसॅबिलिटी आहे जेंट्स, ते त्यांच्यासाठी सुद्धा एक पथक नेमण्यात आलेलं आहे. आणि इथली आज सकाळपासून बरेच कर्मचारी आलेले होते, त्यांच्यासाठी नाश्त्याची, जेवणाची सर्व सोय इथं करण्यात आलेली होती. या बूथवर बरेच विभागातून कर्मचारी, अधिकारी कार्यरत आहेत. एकूण 3 महिन्यापासून हा आमचा जो आहे लोकसभा मतदारसंघाचा काम सुरू आहे. हा सुरळीत एकदम योग्य रीतीने चालू आहे.